Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji's vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. सकाळचे 10 वाजलेत आणि मुंबईपासून 85 किलोमीटरवर मी आत्ता महड या ठिकाणी वरद विनायकाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. अष्टविनायकामधील चौथ्या नंबरचा गणपती आहे वरद विनायक. चला, अतिशय सुंदर या ठिकाणचा निसर्ग आहे आणि निसर्गरम्य अशा परिसरातच हे महडचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर बंधू भगिनींनो, आपण जो महडचा वरद विनायकाचा गणपती आहे त्याच्या दर्शनासाठी जात आहोत. सकाळी 10चा वेळ आहे. किती सुंदर आणि चांगला वाटतंय. दोन्ही बाजूने आपण पहा, प्रसादाचे हाराचे दुकानं फुलून आलेले दिसत आहेत आणि भक्तगण मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आपल्याला येत असलेले दिसत आहेत. करमंग का तुम्हाला बंधू भगिनींनो, वरद विनायक महड हे अष्टविनायकपैकी चौथ्या नंबरचा गणपती आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात हे तीर्थक्षेत्र किंवा वरद विनायकाचं मंदिर येतं. चला, सकाळच्या वेळेस या ठिकाणी भाविकांची गर्दी ही आहे आणि आपणाला सुद्धा दर्शनासाठी मंदिरात जायचं आहे.
मित्रांनो पहा, सकाळी 10 वाजण्याचा वेळ आणि वरद विनायकाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. श्रावण महिना आणि आज रविवार सुद्धा आहे आणि हा वरद विनायक समृद्धी आणि यश देतो अशा प्रकारची आख्यायिका किंवा ख्याती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आता मी वरद विनायकाच्या मुख्य मंदिरामध्येच उभा आहे. काही मिनिटांमध्ये माझं दर्शन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, 20 मिनिटापासून आम्ही आता दर्शन रांगेत उभे आहोत आणि पुढच्या काही मिनिटात वरद विनायकाचं आता दर्शन होणार आहे. या ठिकाणी गणपती भक्त अतिशय आनंदात बाप्पांचं या ठिकाणी जय जयकार करताना आपल्याला दिसत आहेत. बंधू भगिनींनो, जे वरद विनायकाचं मंदिर आहे त्याच्या पाठीमागं आपण पाहू शकता एक तलाव आहे आणि या वरद विनायकाची जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे आणि ती तलावामध्ये सापडली होती आणि त्यानंतर तिची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. आणि माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता कोकणचं नॅचरली जे सौंदर्य आहे आपल्याला दिसतंय. पाठीमागं नारळाचे झाडं आणि एक तलाव. बंधू भगिनींनो, वरद विनायकाच्या मंदिराच्या मागच्या बाजूस बांबूच्या बेटातील दत्त मंदिर आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातलं एकमेव राहू आणि श्री केतू मंदिर, शनी मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि या बाजूला आहे तलाव. मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, सकाळी 10 वाजता वरद विनायकाचं दर्शन घेण्यासाठी मी Mahad ta.khalapur या ठिकाणी आलो होतो. सकाळी आल्याच्या नंतर थोडीशी गर्दी होती, पण दर्शन घेतल्याच्या नंतर खूप आनंद झाला आणि पूर्ण भारतात, महाराष्ट्रामध्ये जे कोकणाचं सौंदर्य प्रसिद्ध आहे, आता तर पावसाळाच आहे, तसं वर्षभर हे सौंदर्य खुलेलंच असतं आणि आज त्या निसर्गाचं दर्शन आणि बाप्पाचं दर्शन झालं, खूप आनंद वाटला. तसं तर या अगोदर मी तुम्हाला आमच्या व्लॉगच्या माध्यमातून सिंधुदुर्गमधले किंवा गोव्यातले सगळे व्लॉग दाखवलेत, पण यावेळेस मी आपणाला निसर्गाबरोबर देवदर्शन सुद्धा घडवत आहे. तर आजचा हा आमचा व्लॉग आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट द्या आणि आमच्या गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया.